आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
म्हणला होता मागचा विषय सोडून दे.
दिला.
हा दिला. तुम्हाला गळा आवळा आवडला का नाही?
अरे बाबा,
तुम्हा तुझी चुकी कशी काय झाली? तुम्हाला गळा काय नाही आवडला?
बाबा, मी कोण चुकी झाली हो, चुक मी परत.
तुझी चुकी कशी काय झाली?
पारनेर तालुक्यातील सोबलेवाडी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. गाडी भाड्याचे पैसे मागितल्याच्या रागातून एका तरुणाला लाकडी दांडकं, दगड आणि बेल्टनं अमानुष मारहाण केली गेली आहे. विशेष म्हणजे दहशतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी आरोपींना या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. या घटनेमुळे पारनेर तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. सोबलेवाडी येथील रहिवाशी धर्माबाळू गोसावी हे चायनीज आणण्यासाठी पारनेर शहराकडे निघाले होते. वाटेत त्यांची भेट आरोपी किरण महादेव सोबले याच्याशी झाली. धर्मा गोसावी यांनी आरोपीकडे आपल्या भाड्याच्या पैशांची मागणी केली. या साध्या कारणावरून आरोपीचा पारा चढला आणि त्यानं धर्मा गोसावी याला दारू पाजून अमानुष मारहाण करण्यास सुरुवात केली. आरोपीनं लाकडी दांडके, दगड आणि बेल्टचा वापर करून धर्मा गोसावी यांच्या पाठीवर, पोटावर आणि हातावर गंभीर जखमा केल्यात. मारहाण करून आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं गोसावी यांना जीवे मारण्याची धमकीही दिली आहे.
मी धर्मा पारनेरला निघलो तर जाता
जखमी धर्मा गोसावी यांना तातडीनं जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेत पारनेर पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेवर कुटुंबियांनी गंभीर आरोप केलेत.
मी धर्मा बाळू गोसावी. मी घरून पारनेरला निघलो तर जाता जाता मला सावली हॉटेलपाशी सोनू सोबले दिसला. त्याच्याकडे माझे पैसे असल्यानंतर मी ते मागितले त्याला थांबून, तर ते म्हणलं माझ्याकडं आत्ता नाही, मी देईन नंतरला तुला, तर मला आता कांदा मार्केटला सोड. तिथं मग कांदा मार्केटला सोड, तर मी बोललो ठीक आहे, सोडतो तुला कांदा मार्केटला. त्यानंतर किरण सोबले पण तिथंच होता, तो पण बसला गाडीत, ह्यो पण बसला गाडीत. मग त्यांना कांदा मार्केटपर्यंत गेलो मी, तिथपर्यंत मला आठवतं आहे, पण तिथून पुढं मला काहीच आठवत नाही. मला लय हाणमार केली त्यांनी आणि माझ्याकडं पाकीट, चेन, माझी गाडी समजा गायब आहे, काहीच नाही. तिथून पुढलं मला आठवतच नाही. मग मला डायरेक्ट आठवलं, मी तिथून वॉशिंग सेंटरला पळत गेलो.
मग तिथून पुढं मी लपून बसल्याच्या नंतर मी पोलीस चौकीला गेलो. पोलीस चौकीला गेल्यावर तिथे देखील माझा जबाब घेतला नाही, काहीच नाही. उघड्या अंगावर गेलो मी तिथून. मला तिथं देखील हाणमार केली पोलिसांनी, तिथं देखील कानपाटात मारली. तर मी त्यांना म्हणलं मा मला न्याय द्या, मला घरी सोडा, माझ्या अंगावर हे नाही, कपडे नाही, माझ्यावर अन्याय झाला आहे. तर ते म्हणला गाडी पुसू लागतो ड्रायव्हर म्हणला मला, मग मी सोडतो. मी म्हणलं मी गाडी पुसणार दिसतो का तुम्हाला, माझ्यावर अन्याय झाला आहे. त्याच्यानंतर मी घरी गेलो. मग ते आरोपी सोनू सोबले, किरण सोबले आणि तो आवटी आणि देशमाने, सोपान देशमाने, हे चौघजण. माझी मागणी फक्त मला न्याय द्या, माझी गाडी समजा मला न्याय पाहिजे फक्त. काल कोण साहेब आले होते इथं, त्यांनी जबाब घेतला. माझी मनस्थिती नव्हती बोलण्याची, तरी पण त्यांनी दम देऊन माझ्याकडून जबाब घेतले. मला मान्य नव्हता तो जबाब. त्यांनी आल्या आल्या मला दमदाटी केली, मी रडलो. माझी मनशक्तीच नव्हती बोलण्याची देखील. माझ्या आधी मेमरी मे हाणल्यामुळे मला काही सुधरत नाही. ते प पंधरकर साहेब पारनेर पोलीस स्टेशनचे होते.
धर्मा जबाब देण्याच्या मनस्थितीमध्ये नसताना पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवला. तसेच आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांनी चुकीची कलम लावली आहेत असा आरोपही पीडित गोसावी यांनी केलाय. आरोपीनं मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलाय. यातून परिसरात आपली दहशत निर्माण करण्याचा आरोपीचा प्रयत्न असल्याचं दिसतंय. या क्रूर कृत्यामुळे आरोपीवर कडक कारवाई करून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी गोसावी कुटुंबियांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.